कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात मी Sanjay Awate तुमचं स्वागत करतो. अजित पवारांबद्दल थेटपणे टीका आता सुरू झालेली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे परवा असं म्हणाले, वाघ जेव्हा जंगलामध्ये असतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की वाघाचा काय रुबाब आहे, पण तो जंगलातला वाघ जेव्हा सर्कशीत जातो तेव्हा मात्र रिंग मास्टरच्या इशाऱ्यावर त्याला काम करावं लागतं आणि मग लक्षात येतं की अरे वाघाचा रुबाब संपलेला आहे. एवढंच बोलून अमोल कोल्हे थांबले नाहीत. कोल्ह्यांनी आणखी पुढे जाऊन त्या वाघाला पिंजऱ्यामध्ये बसवलं आणि सांगितलं की वाघ असाच वाघ जेव्हा पिंजऱ्यात जातो तेव्हा तर त्याची अवस्था एवढी बिकट होते की बघवत नाही, काळजाला गहरं पडतात, असं वाटतं की अरे काय होता हा वाघ आणि याची काय अवस्था झाली. अशी स्थिती झालेली आहे. ज्यांनी केवळ दिल्लीच्या इशाऱ्यावर जे काम करतायत त्यांची अशा प्रकारचे विधान अमोल कोल्हेंनी केलं. त्यांनी नाव नाही घेतलं पण संकेत स्पष्ट होते, इशारा स्पष्ट होता, त्यांना काय म्हणायचं ते स्पष्ट होतं. अजित पवारांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. जे अजित पवार एकेकाळी वाघ होते ते आता सर्कशीतले वाघ झालेले आहेत. ते अजित पवार आता पिंजऱ्यातले वाघ झालेले आहेत आणि कोणी येणारे जाणारे त्याला दगड मारतात वगैरे वगैरे अशा प्रकारची भाषा डॉक्टर अमोल कोल्हे यांनी थेटपणे वापरली. खरं म्हणजे अजित पवार जेव्हा बाहेर पडले त्यांनी वेगळा निर्णय घेतला. अजित पवारांनी वेगळा निर्णय तेव्हाही घेतला होता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी सरकार स्थापन होण्यापूर्वी. तेव्हा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी राजभवनावर जाऊन पहाटे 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 म्हटलेलं अजित पवारांना आवडत नाही, पहाटे पहाटे त्यांनी शपथ घेतली होती. तेव्हा वेगळा निर्णय घेतला होता. तेव्हाही त्यांच्यासोबत बरेच आमदार आहेत असं बोललं जात होतं. मात्र तेव्हा sharad pawar उभे राहिले, एक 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 आमदार परत आले, अखेरीस अजित पवार सुद्धा आले आणि अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. सुरुवातीला जेव्हा महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं आणि शपथ घेतली गेली, मंत्र्यांनी शपथ घेतली, तर पहिल्या शपथविधीमध्ये अजित पवार नव्हते. नंतर मात्र त्यांनी शपथ घेतली, ते उपमुख्यमंत्री झाले. पण पुन्हा आल्यानंतर सुद्धा अजित पवारांचा दबदबा तोच होता. अजित पवारांचं स्थान तेच होतं, महाविकास आघाडीमधलं, राष्ट्रवादी काँग्रेसमधलं स्थान तेच होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एका अर्थानं अजित पवारच चालवतात अशा प्रकारची अवस्था पूर्वी होती. त्यांनी जे फसलेलं बंड केलं त्यानंतर सुद्धा त्यांची अवस्था तीच राहिली, तोच सन्मान, तेच स्थान त्यांचं कायम राहिलं. एवढं असून सुद्धा नंतर मात्र जेव्हा अजित पवारांनी पुन्हा ते महाविकास आघाडी सरकारमध्ये आले, मंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, सरकार कोसळलं, विरोधी पक्षनेते झाले, त्यानंतर जेव्हा सरकार कोसळलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतर अजित पवारांनी निर्णय घेतला पुन्हा वेगळा भाजपसोबत जाण्याचा, तो त्यांच्यासोबत मोठ्या संख्येनं आमदार गेले, खासदार गेले आणि यावेळी मात्र अजित पवार ठाम होते, आपल्याला परत यायचं नाही. प्रफुल्ल पटेलांसारखे नेते सोबत होतेच, पण त्याचप्रमाणे राज्यातले अगदी महत्त्वाचे नेते छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ असे सगळे अनेक जण अजित पवार यांच्या सोबत गेले. एक फरक असा होता, एकनाथ शिंदे गट जेव्हा गेला, शिवसेना फुटली, आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, पण तेव्हा सुद्धा एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये थेटपणे शिवसैनिक बोलत होते, थेटपणे उद्धव ठाकरे बोलत होते, आदित्य ठाकरे बोलत होते, संजय राऊत बोलत होते, आजही बोलतायत. एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये बोलतायत, बाकी सगळ्या लोकांबद्दल बोलतायत जे फुटून गेले त्यांच्याबद्दल. मात्र अजित पवार वेगळे झाले, फुटून गेले, अद्यापही अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल या सगळ्या लोकांच्या विरोधामध्ये थेटपणे sharad pawar गटाचे लोक बोलत नाहीयेत. स्वतः sharad पवारही फारसं बोलत नाहीयेत, सुप्रिया सुळेही फारसं बोलत नाहीयेत. त्यामुळे एवढं सगळं होऊन सुद्धा अजित पवारांच्या विरोधामध्ये कोणीच का बोलत नाही? एवढे लोक सौम्य कसे, मवाळ कसे असं बोललं जात होतं. आता मात्र अजित पवारांच्या विरोधामध्ये sharad pawar गटाची मंडळी थेटपणे बोलू लागलेली आहेत. अजित पवारांचा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाहीच आहे, ते अजित पवार मित्रमंडळ आहे अशी पण चर्चा सुरू झालेली आहे. अजित पवार मित्रमंडळ अशा भाषेमध्ये, अशा शब्दामध्ये अजित पवारांच्या पक्षाची संभावना केली जाते आहे. एवढंच नाही, थेटपणे अजित पवारांबद्दल बोललं जात आहे. हे जे बोललं जात आहे त्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पुढाकार घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण अमोल कोल्हे आणि अजित पवार यांचं नातं प्रत्येकाला माहीत आहे. अजित पवार अमोल कोल्हे यांच्यामध्ये खूप सख्य होतं आणि खरं म्हणजे उलटपक्षी अजित पवारांना ही आशा होती की डॉक्टर अमोल कोल्हे कधी ना कधी आपल्याकडे येतील, आपल्यासोबत येतील. पण आता मात्र डॉक्टर अमोल कोल्हे एवढ्या थेटपणे बोलतायत, म्हणजे लोकसभेमध्ये जे खासदार निलंबित झाले त्या खासदारांमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे होते. त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा मांडला, आक्रोश मोर्चा त्यांनी सुरू केला आणि आक्रोश मोर्चाचा समारोप पुण्यामध्ये sharad पवारांच्या उपस्थितीमध्ये झाला. हे सगळं सुरू आहे आणि हे सुरू असताना त्यांनी थेटपणे अजित पवारांवर टीकेची झोड उठवली. ज्या प्रकारे अजित पवारांच्या अनुषंगाने ते बोलले, मूल्यांचा मुद्दा मांडला, निष्ठेचा मुद्दा मांडला, महाराष्ट्राच्या हिताचा मुद्दा मांडला, व्यापक अधिष्ठानाचा मुद्दा मांडला आणि असं असं सांगत असताना शेळी होऊन जगण्यापेक्षा सुद्धा वाघ होऊन जगलं पाहिजे. तुम्ही शेळी होऊन कि शेळी होऊन किती दिवस जगता यापेक्षा एक दिवस वाघ होऊन मेलं पाहिजे वगैरे वगैरे असं बोलत बोलत कोल्ह्यांनी वाघाचा पूर्णपणे इतकं ध्रुवी इतक्या गोष्टी सांगितल्या की वाघ कसा होता, जंगलामध्ये होता, त्यानंतर पुन्हा पिंजऱ्यात गेला, सर्कशीत गेला वगैरे वगैरे एवढं सगळं ते बोलले. अजित पवारांच्या बद्दल आता थेटपणे डॉक्टर अमोल कोल्हे बोललेले आहेत. अमोल कोल्हे एकटेच नाही आहेत, विकास लवांडे विकास लवांडे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहेत, चांगले वक्ते आहेत. अमोल कोल्हेंच्याच एका सभेमध्ये विकास लवांडेंनी थेटपणे भाष्य केली आणि त्यामध्ये असं म्हटलं की अजित पवार तुम्ही बाकी खूप गप्पा मारता, मावळमध्ये पार्थ पवारांना स्वतःच्या बळावर पुन्हा निवडून आणून दाखवा, आम्ही तुम्हाला वाटेल ते देऊ. हाही मुद्दा फार महत्त्वाचा आहे, कारण अजित पवारांनी मध्यंतरी जे भाषण केलं त्यावेळी बोलताना अजित पवार असं म्हणाले होते की साठाव्या वर्षी काहींनी वेगळा निर्णय घेतला, आम्ही अडतीसाव्या वर्षी काहींनी हा वेगळा निर्णय घेतला आणि मी साठाव्या वर्षी वेगळा निर्णय घेतोय असं ते म्हणाले. पण ते म्हणताना त्यांनी आणखी एका गोष्टीचा उल्लेख केला. तो उल्लेख असा होता की बारामतीमध्ये जेव्हा नवं नेतृत्व आलं तेव्हा त्यांना मताधिक्य काय होतं आणि मी जेव्हा आलो तेव्हा माझं मताधिक्य काय होतं. हे खरंच आहे की बारामतीमध्ये sharad pawar पहिल्यांदा आमदार झाले, खासदार पण झाले नंतर, पण हा सगळा जो काही तेव्हा मताधिक्य जे होतं त्या मताधिक्यापेक्षा अजित पवारांचं मताधिक्य प्रत्येक वेळी जास्त होतं, हे खरं आहे. अजित पवार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बारामतीमधून जेव्हा निवडणूक लढवतात तेव्हा त्यांना विक्रमी मताधिक्य मिळतं, हे पण खरं आहे. पण ते मताधिक्य एकटे अजित पवारांचं आहे असं अजित पवारांना वाटतं. प्रत्यक्षात मात्र खरं म्हणजे बारामती हा पूर्णपणे माहीत आहे आपल्याला की कशा प्रकारे तो मतदारसंघ उभा राहिलेला आहे. अजित पवारांनी तो वाढवला हे खरं आहे. पण जर अजित पवारांना असं वाटतं की स्वतःच्या बळावर मला एवढं मताधिक्य मिळतं, तर मग स्वतःच्या बळावर त्यांना मावळमधून आपल्या मुलाला निवडून आणता का येत नाही? दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांनी हट्ट केला, ते अनेकदा हट्ट करतात, हट्ट केला आणि सांगितलं की पार्थ पवारांना उमेदवारी दिली पाहिजे, पार्थ पवारांना उमेदवारी देऊ नये अशी इच्छा खरं म्हणजे तेव्हा sharad पवारांची होती. कारण मुळामध्ये किती पवारांनी निवडणूक लढवावी असा एक मुद्दा होता. तेव्हा सुप्रिया सुळे रिंगणामध्ये होत्या. sharad pawar दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत उभे राहिले नाहीत, पार्थ पवार उभे राहिले, पार्थ पवार पराभूत झाले. अगदी मानहानीकारक असा पराभव पार्थ पवारांचा झाला. स्वतःच्या बळावर पार्थ पवारांना निवडून आणणं अजित पवारांना शक्य का झालं नाही? खरं म्हणजे मावळ मतदारसंघामध्ये पिंपरी चिंचवडचा मोठा भाग येतो आणि पिंपरी चिंचवड हे त्या अर्थानं अजितदादांचा बालेकिल्ला मानला जातो, तरी सुद्धा मावळमध्ये पराभव झाला. स्वतःच्या बळावर मी एवढं सगळं केलं असं म्हणणाऱ्या अजित पवारांनी पहिल्यांदाच अशा प्रकारचा पराभव पवारांचा झाला. आतापर्यंत sharad पवारांनी एवढ्या निवडणुका लढवल्या, सुप्रिया सुळेंनी एवढ्या निवडणुका लढवल्या, अजित पवारांनी एवढ्या निवडणुका लढवल्या, दूर कशाला, रोहित पवारांनी जिल्हा परिषदेनंतर थेटपणे एक वेगळा मतदारसंघ स्वतः शोधला आणि त्या कर्जतमधून त्यांनी निवडणूक लढवली, तिथे सुद्धा रोहित पवारांना यश मिळालं. पण पार्थ पवारांना मात्र अपयशाला सामोरं जावं लागलं. हा पराभव का झाला? म्हणजे पवारांच्या घरातला त्या अर्थानं पहिला पराभव अजित पवारांमुळे झाला. त्याबद्दल अजित पवार काहीच बोलत नाहीत. अजित पवारांनी मावळमधून पार्थ पवारांना निवडून आणून दाखवावं असा इशारा, असं आव्हान म्हणूया आपण, असं आव्हान विकास लबांडेने दिलं. मुद्दा असा आहे की या पद्धतीनं आता अजित पवारांच्या विरोधामध्ये थेटपणे मंडळी बोलू लागलेली आहेत. एकीकडे अजित पवार अधिक आक्रमक झाले आहेत, अजित पवारांची चिडचिड होते, अजित पवार त्रागा करतायत, अजित पवार एका अर्थानं त्यांच्या खास शैलीमध्ये बोलतायत. पण हे होत असताना मात्र आता sharad पवारांचा गट जो आहे तोही तेवढाच दमदारपणे उत्तर देतोय, याचाही विचार करायला पाहिजे. अजित पवार जेव्हा गेले आणि तेव्हा त्यांची अशी अपेक्षा होती की sharad pawar गटाला सोडून गेले, तेव्हा त्यांनी बरेच मुद्दे मांडले. ज्यांचं वय झालंय त्यांनी आशीर्वाद द्यावं, आशीर्वाद द्यावा, ज्यांचं वय झालंय त्यांनी मार्गदर्शन करावं. किती काळ तुम्ही आम्हाला काही काय काही कामच करू देणार नाही, तुम्ही आम्हाला काम करू दिलं पाहिजे, आता प्रत्यक्ष आम्हाला काम करण्याची आमची वेळ आहे वगैरे वगैरे अजित पवार बोलले. आणि त्यानंतर त्यांनी बरीच भूमिका मांडली. एका अर्थानं शरद पवारांच्या विरोधामध्ये त्यांनी बंडाचा झेंडा उगारला, फडकवला, हे सगळं केलं. प्रफुल्ल पटेलांनी तर मी पुस्तक लिहीन आता आणि मला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत असंही सांगितलं. शरद पवारांनी सांगितलं की पुस्तक लिहिलं पाहिजे आणि पुस्तक वाचायला मी पण उत्सुक आहे. अजित पवारांनी ज्या प्रकारची विधानं केली त्यालाही शरद पवारांनी फार उत्तरं दिली नाहीत. उलट पक्षी बारामतीकडे माझं लक्षच नव्हतं आणि अजित पवार सगळं बघत होते. राज्यामध्ये अर्थातच अजित पवार सगळं बघत होते, त्यामुळे अजित पवारांच्या हातामध्ये पूर्ण पक्ष होता, हे अगदी खरंच आहे. पण तरीसुद्धा जी अपेक्षा अजित पवारांची होती की पक्ष जेव्हा आपण वेगळा स्थापन करू किंवा पक्ष फुटेल आणि आपल्यासोबत सगळे आमदार, खासदार आणि प्रामुख्याने सगळे नेते येतील तेव्हा तेव्हा sharad pawar गटाची ताकद संपेल आणि खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलाच असेल, आपल्याला आव्हान देण्याची क्षमता कोणामध्येही असणार नाही, असा कयास अजित पवारांचा होता. प्रत्यक्षात मात्र ज्या गोष्टी घडतायत त्या वेगळ्याच घडतायत. उलट पक्षी अजित पवारांच्या बद्दल एका अर्थानं त्यांच्या केडरमध्ये, त्यांच्या मतदारांमध्ये की जे राष्ट्रवादी काँग्रेसचे पारंपरिक मतदार आहेत, मग ते लक्षात घेतलं पाहिजे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जेव्हा शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली तेव्हा चित्र काय होतं? एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सोनिया गांधींच्या विदेशी मुळाच्या मुद्द्यावर sharad pawar पक्षातून, काँग्रेसमधून बाहेर पडले आणि त्यांनी वेगळा पक्ष स्थापन केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा स्थापन केल्यानंतर या पक्षाचं भवितव्य काय असा मुद्दा पुढे आला होता. असंही वाटलं होतं की या पक्षाला काही भवितव्य असणार नाही. तेव्हा काही महत्वाचे नेते शरद पवारांच्या सोबत आले, पक्ष स्थापन झाला. आणि या पक्षाचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य असं की तो स्थापन झाला आणि लगेच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये या पक्षाला सत्ता मिळाली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्हीही पक्ष वेगळे लढले, पण त्यांना निवडणुकीनंतर एकत्र यावं लागलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेमध्ये प्रवेश करता आला. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा सलगपणे पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेमध्ये होती, राज्यातही आणि केंद्रात सुद्धा वाटा होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अगदी जन्माला आला जन्माला आलाच तो तोंड्या तोंडामध्ये सत्तेचा चमचा घेऊन. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचं एकूण भवितव्य हे त्या अर्थानं फार उज्ज्वल आहे, एकोणीसशे नव्याण्णवलाच लक्षात आलं होतं. त्यानंतर त्यांची अवस्था उत्तरोत्तर चांगली होत गेली, पक्ष अधिक सक्षम होत गेला, भक्कम होत गेला. शरद पवारांनी प्रामुख्याने केंद्रामध्ये लक्ष द्यायचं असं धोरण ठेवलं होतं. सुप्रिया सुळे सुद्धा खासदार झाल्या आणि त्याही प्रामुख्याने केंद्रामध्ये, लोकसभेमध्ये, संसदेमध्ये बोलू लागल्या, तिकडे त्यांचंही लक्ष होतं. आणि राज्याची पूर्ण जबाबदारी एका अर्थानं अजित पवारांवर होती. त्याशिवाय बाकीचे नेते होतेच, पण अजित पवार प्रामुख्याने राज्याची धुरा त्यांच्याकडे होती आणि हे सगळं होतं. त्यामुळे जेव्हा हा पक्ष स्थापन झाला तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की तो पक्ष मुळात sharad pawar या नावाभोवती तयार झाला, sharad pawar याच पायावर तयार झाला. sharad pawar वगळता त्या पक्षाला स्थापन होताना दुसरं काही अधिष्ठान नव्हतं. त्यानंतर शरद पवारांनी त्याला वेगळं अधिष्ठान देण्याचा प्रयत्न केला, हा मुद्दा वेगळा, पण चेहरा शरद पवारांचा, अधिष्ठान शरद पवारांचं आणि sharad pawar जे एक आदर्शवादाची मांडणी करत असतात, जी आयडिओलॉजी सांगतात त्या अनुषंगानं तोच विचार घेऊन हा पक्ष पुढे गेला. त्यामध्ये गांधी नेहरूंचाच विचार खरं म्हणजे प्रामुख्यानं होता. जरी काँग्रेसपासून sharad pawar वेगळे झाले तरी विचारधारा काँग्रेसचीच होती. हे सगळं घडत गेलं. आता जेव्हा ajit pawar वेगळे झाले तेव्हा या विचारांचा जो मतदार आहे त्या मतदारांनाही प्रतारणा वाटली की काय हे बघायला पाहिजे. पण ज्या प्रकारे आत्ता प्रतिसाद मिळतो आहे अजित पवारांच्या विरोधामध्ये जी भाषणं होतात त्याला, अजित पवारांच्या विरोधामध्ये जे मोर्चे निघतात त्याला, त्यामुळे मला असं वाटतं की हा जो आक्रोश मोर्चा डॉक्टर अमोल कोल्हेंनी काढला त्याला सुद्धा खूप चांगला पाठिंबा मिळाला, खूप चांगला जनाधार मिळाला. हे सगळं लक्षात घेता एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो असा की अजित पवारांचा हा निर्णय, ही वेगळी भूमिका सर्वसामान्य मतदारांना फारशी आवडली आहे का याचा विचार नीटपणे केला पाहिजे. कारण ज्या प्रकारे ज्या शैलीमध्ये मतदार व्यक्त होतोय, ज्या प्रकारे सर्वसामान्य नागरिक व्यक्त होत आहेत सगळीकडे, म्हणजे मोर्चांमध्ये हे कळतं, सोशल मीडियावर हे कळतं, बाकीच्या अनेक गोष्टींमधून हे कळतं. एवढंच नाही, जी सर्वेक्षणं झाली त्या सर्वेक्षणांमधून सुद्धा हेच पुढे आलेलं आहे की लोकांना हे आवडलेलं नाही. आणि म्हणून अजित पवारांच्या बद्दल आत्तापर्यंत सौम्य असणारी मंडळी जेव्हा आता आक्रमकपणे बोलतायत, सुप्रिया सुळे अद्यापही काही फार बोलत नाहीयेत. सुप्रिया सुळे पूर्वी असं म्हणाल्या होत्या अजित पवारांबद्दल बोलताना की आमचा दादा म्हणजे अमिताभ बच्चन आहे, दादांचं एकूण व्यक्तिमत्व, दादांचा दरारा, दादांचा दबदबा वगैरे वगैरे. पण हा सगळा दबदबा दरारा अजित पवारांचा राहिला आहे का? ज्यांना अमिताभ बच्चन असं म्हटलं जात होतं त्यांचं नक्की काय झालेलं आहे हाही विचार अजित पवारांनी केला पाहिजे. मुळामध्ये राजकारणाचा काहीतरी पाया असावा लागतो, राजकारणाचं अधिष्ठान असावं लागतं. ज्या भाजपसोबत आता ajit pawar आहेत त्या भाजपला एक आदर्शवादाचा पाया आहे. त्या आदर्शवादाबद्दल कोणी चांग चांगलं म्हणेल वाईट म्हणेल हा मुद्दा वेगळा, पण भारतीय जनता पक्ष हा एका आदर्शवादावर उभा असणारा पक्ष आहे. भाजपचं एक उच्च व्यापक व्यापक प्रतीचं असं त्यांचं ध्येय आहे. त्या ध्येयाविषयी कोणाचा काही मुद्दा असेल नसेल ही वेगळी ही गोष्ट वेगळी आहे, पण भारतीय जनता पक्षाला एक वेगळ्या प्रकारचं मोठं व्यापक अशा प्रकारचं ध्येय आहे, उद्दिष्ट आहे, त्या दिशेने भारतीय जनता पक्ष जातो आहे. आणि अगदी सुरुवातीला म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली एकोणीसशे पंचवीसला, जनसंघ स्थापन झाला, त्यानंतर जनता पक्ष, भारतीय जनता पक्ष, हा सगळा जो प्रवास जर आपण बघितला त्या पक्षाला एक आयडिओलॉजी आहे, काही विचारधारा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला तो काँग्रेसमधूनच फुटलेला, त्याला काँग्रेसची विचारधारा आणि बाकीच्या गोष्टी आहेत. अजित पवारांच्या राजकारणाला असं व्यापक अधिष्ठान आहे का? अजित पवारांच्या एकूण सगळ्या कृतींना अशा प्रकारचं व्यापक ध्येय आहे का? हाही विचार केला पाहिजे. अजित पवारांनी जेव्हा सोडून जायचा निर्णय घेतला तेव्हा सत्तेमध्ये जाणं, उपमुख्यमंत्री होणं, मंत्रिपद मिळवणं याच्याशिवाय काही वेगळ्या गोष्टी होत्या का? मुळामध्ये असं आहे, ajit pawar हे अत्यंत आक्रमक, कणखर असे नेते मानले जातात.
त्यांचं प्रशासनावर त्यांचा त्यांची मांड आहे, पकड आहे, हे नेहमीच बोललं जातं. ते अत्यंत चांगले मंत्री म्हणून काम करतात असाही अनुभव अनेकांचा असतो. हे सगळं खरं आहे. सरकार चालवणं, सरकारमध्ये असणं ही वेगळी गोष्ट आहे, पण त्यापेक्षा पलीकडे पक्ष संघटन उभं करणं, पक्ष उभा करणं, लोकांना त्या अर्थाने एक उच्च ध्येय देणं, लोकांना त्या अर्थानं कामाला लावणं, लोकांना त्या अर्थानं काहीतरी एका वेगळ्या गोष्टीसाठी आपण काम करतो आहोत अशा प्रकारे कृती कार्यक्रम देणं, हे फार वेगळ्या गोष्टी आहेत या. आणि या गोष्टी करणं, या गोष्टी करता येणं अजित पवारांना शक्य आहे का, हाही मुद्दा फार महत्त्वाचा आहे. ते जमलं नाही तर पक्ष संघटन म्हणून अजित पवारांना अपयश येईल. आणि ज्या प्रकारे आता विरोधी मंडळी बोलतायत त्या प्रकारे अजित पवारांची अवस्था आणखी बिकट होती. ajit pawar जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते शरद पवारांच्या सोबत, तेव्हा अजित पवारांचं एकूणच महत्त्व वरचेवर वाढत गेलं. ajit pawar उपमुख्यमंत्री आता पाचव्यांदा झालेले आहेत. उपमुख्यमंत्री होणं हे काही त्यांच्यासाठी नवीन नाहीये, पण मुख्यमंत्री अजित पवारांचा एकूण दबदबा होता. एका अर्थानं अजित पवारच पूर्णपणे पक्ष चालवायचे. मागे मी उल्लेख केला होता, एकनाथ शिंदे जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले आणि तो गट पूर्णपणे फुटला आणि त्यांनी वे-, वेगळा गट स्थापन केला, गुवाहाटीला जाऊन सगळा वेगळा निर्णय घेतला आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्या सगळ्या घटनाक्रमामध्ये आम्ही शिवसेनेमधून का बाहेर पडलो याची जी कारणं एकनाथ शिंदेंनी आणि त्यांच्या गटातल्या लोकांनी सांगितली, त्यातलं एक महत्त्वाचं कारण असं होतं की सरकार पूर्णपणे ajit pawar चालवत होते. ajit pawar आम्हाला निधी देत नव्हते. अजित पवारांचं वर्चस्व होतं. अजित पवारांचं जे काही सगळं काम आहे ते काम असं होतं की ते आमचं ऐकत नव्हते आणि अजित पवारांच्या समोर कोणाचं चालत नव्हतं. बाकी गोष्टी सोडा, याचा अर्थ असा की महाविकास आघाडी सरकारमध्ये सुद्धा अजित पवारांचा दबदबा होता. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सरकार जेव्हा होतं त्याही कालावधीमध्ये अजित पवारांचा वरचष्मा होता, दबदबा होता. पक्षावर तर प्रश्नच नाही. आता जी मंडळी त्यांच्यासोबत गेली यातलं महत्त्वाचं कारण यातल्या बहुतेकांना अजित पवारांनीच उमेदवारी दिलेली आहे, कारण अजित पवारांच्या हातामध्ये ती सत्ता होती. एवढं सगळं अजित पवारांचं होतं, एवढा सगळा त्यांचा वरचष्मा होता, सत्ता एक हाती होती, दबदबा होता, हे सगळं होतं. आता हे सगळं अजित पवारांचं आज उरलंय का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. भारतीय जनता पक्षासोबत गेल्यानंतर अजित पवारांची ती ताकद, ती क्षमता, ते सामर्थ्य आज आहे का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मग कोल्हे जे म्हणतायत की वाघाचं काय झालं, एकेकाळी वाघ होता तो जंगलातला वाघ होता, डरकाळ्या फोडायचा, जंगल हादरायचं, अशी असा दबदबा होता. आज तोच वाघ सर्कशीमध्ये गेलेला आहे आणि सर्कशीमध्ये गेल्यानंतर रिंग मास्टर म्हणेल त्याप्रमाणे त्याला वागावं लागतंय. त्याच्याही पुढे तो पिंजऱ्यात गेलेला आहे आणि पिंजऱ्यात गेल्यानंतर लोक त्याला दगड मारतायत तरी वाघाला काहीच करता येत नाही. वाघाची अशी अवस्था का झाली असा प्रश्न अमोल कोल्हेंचा आहे. डॉक्टर अमोल कोल्हेंनी थेटपणे अजित पवारांना आव्हान दिलं आहे. विकास लवांडे थेटपणे सांगतायत की ajit pawar तुमची क्षमता असेल तर मावळमधून पार्थ पवारांना निवडून आणून दाखवा. नक्की अजित पवारांची अवस्था काय आहे? अजित पवारांनी याचा एकदा विचार करायला पाहिजे. पण खरंच असं झालंय का?
डॉक्टर अमोल कोल्हे बोलले, विकास लवांडे बोलले, बाकीचे म्हणतायत त्याच्या आधारे आता मी पण बोलतोय, कदाचित वेगळं असू शकतं. तुम्हाला काय वाटतं? खरंच अजित पवारांचा हा दबदबा कायम आहे की अजित पवारांचा पिंजऱ्यातला वाघ झालाय? तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी आपण बोलत राहू.